नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत e-KYC मध्ये अ, काही त्रुटी असल्यामुळे, चुका असल्यामुळे अ, मोठ्या संख्येने आपल्या लाडक्या बहिणींना अ, महिन्याला अनुदान मिळत नाहीये आणि हे लक्षात घेऊन आपल्या महायुती सरकारने एक महत्वाचा निर्णय घेतलाय आणि e-KYCचं पोर्टल जे आहे ते एकतीस मार्च पर्यंत आता परत सुरू केलेलं आहे. म्हणजे काही चुका झाल्या असतील तर त्याची दुरुस्ती आपल्याला करता येईल. आपल्या धाराशिव जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला आणि असं लक्षात आलंय की साधारण अडतीस हजार आठशे अकरा आपल्या लाडक्या बहिणी आहेत अ, ज्यांचं अनुदान जे आहे अ, ते थांबलेलं आहे. तर या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी, आपले मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि संबंधित जे आयसीडीएसचे अधिकारी आहेत त्यांच्यावर चर्चा झाली, मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली आणि असं ठरलंय की मिशन मोडमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये अ, ज्यांचं e-KYC चुकलंय ती दुरुस्ती तातडीने करून घ्यायची. मिशन मोडमध्ये म्हणजे प्रत्येक गावामध्ये आपले जे ग्रामसेवक आहेत, अंगणवाडी सेविका आहेत यांना ही यादी उपलब्ध करून द्यायची आणि ज्यांचं e-KYC चुकलंय अ, त्यांना आता एक संधी आहे, अ, थोडं मागे लागून आपण पाठपुरावा करून आपल्याच ग्रामसेवकाच्या माध्यमातून ही चूक जी आहे ती दुरुस्त आपण करून घेऊ शकता. अ, चूक दुरुस्त झाली की लगेच मंत्रालयातल्या पोर्टलमध्ये ते लक्षात येतं आणि आपला पगार अ, जो आहे, आपल्याला जे काही अनुदान महिन्याला दिलं जातं अ, ते अनुदान उपलब्ध व्हायला लगेच सुरुवात होईल. त्यामुळे आपल्याला विनंती आहे अ, की आपल्या जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून आपले जे ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका आहेत यांच्या सहकार्याने कदाचित सोमवारपासून ही मोहीम सुरू होईल आणि मोहीम एकदा सुरू झाली अ, की जर आपलं e-KYC मध्ये काही त्रुटी असेल अ, तर ती आपण तातडीने दुरुस्त करून घ्यावी आणि आपल्या हक्काचं अनुदान जे आहे ते आपण उपलब्ध करून घ्यावं, ही आपल्या सर्वांना विनंती आहे. आपले जिल्हाधिकारी, सीईओ, आयसीडीएसचे संबंधित डीपीओ जे आहेत, डिस्ट्रिक्ट प्रोग्राम ऑफिसर, आणि मी सांगितल्याप्रमाणे अ, आपले प्रत्येक गावातले ग्रामसेवक आणि अ, जे अंगणवाडी सेविका, इतर जे कर्मचारी अधिकारी आहेत ते या प्रक्रियेमध्ये आपल्याला सहकार्य करतील. आपण देखील पुढाकार घ्यावा आणि लवकरात लवकर ही दुरुस्ती करून घ्यावी, अ, जेणेकरून आपलं हक्काचं अनुदान जे आहे ते आपल्याला मिळायला सुरुवात होईल. एवढंच आपल्याला सर्वांना आवर्जून सांगायचं होतं. धन्यवाद.